आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या मध्यवर्ती गुन्हे शाखेची नायलॉन मांजा विरोधात कामगिरी. नाशिक मध्यवर्ती गुन्हे शाखेचे ए एस I Sherkhan Pathan यांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे जयदीप नगर, वडाळा रोड येथे मोकळ्या प्लॉटमध्ये इसमनामे साहिल अन्सार शेख, राहणार सायमा कॉलनी, जयदीप नब- नगर, वडाळा रोड, नाशिक हा मानवी जीवितास धोकादायक असलेला तसेच जीवितहानी होण्याची शक्यता असलेला तसेच माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी मनाई आदेश काढून प्रतिबंधित केलेला तेरा हजार रुपये किमतीचे तेरा गट्टू रीळ ना नायलॉन मांजा विक्री करण्याच्या इराद्याने कब्जात बाळगताना मिळून आल्याने त्या शिताफीने पकडून त्याच्याकडून तेरा हजार रुपयाचा नायलॉन मांजा हस्तगत करून सदर इसमाविरुद्ध मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Shri Chavan K, Shri Parveen Mali, A S I Sherkhan Pathan, Namdev Sonawane, police हवालदार च च समीर चंद्रमोरे, पोलीस कॉन्स्टेबल प्रजित ठाकूर, योगेश परदेशी, सर्व नेमणूक मध्यवर्ती गुन्हे शाखा यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.